उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याचा फोन मंगळवारी मध्यरात्री खणखणला. समोरच्याने कल्याण रेल्वे स्टेशन उडवून देणार असल्याचे सांगताच एकच धावपळ सुरू झाली. रेल्वे पोलिसांनी रेल्वे स्थानक तपासले, मात्र बॉम्ब कुठे न मिळून आल्यानंतर ही अफवा असल्याचे सिद्ध झाले. अखेर या प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगळवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास मध्यवर्ती पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी गणेश सर्जेराव मोरे हे कर्तव्यावर होते. त्यावेळी पोलीस ठाण्याचा फोन खणखणला. मोरे यांनी फोन उचलल्यावर समोरच्या व्यक्तीने मी दिल्लीवरून बोलतोय असे म्हणत एका व्यक्तीचा नंबर सांगितला. या व्यक्तीने कल्याण रेल्वे स्थानकात बॉम्ब ठेवला असल्याचे त्याने सांगितले. तसेच कल्याण रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देणार असल्याचेही सांगितले. त्यानंतर तात्काळ मध्यवर्ती पोलिसांनी ही माहिती ठाणे कंट्रोल रूम आणि कल्याण रेल्वे पोलिसांना दिली. कल्याण रेल्वे पोलिसांनी तात्काळ बॉम्ब शोध पथक आणि डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून पूर्ण रेल्वे स्थानक पिंजून काढले. तब्बल तीन ते चार तास झालेल्या सर्च ऑपरेशननंतर बॉम्बची अफवा असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यानंतर तात्काळ मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी वरिष्ठांच्या मान्यतेने बॉम्बच्या अफवेचा फोन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे.
रात्री एक वाजण्याच्या सुमारास मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीनं कॉल करून सांगितलं की मी दिल्लीहून बोलतोय आणि कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी बॉम्ब ठेवलेला आहे आणि तो बॉम्ब उडण्याची शक्यता आहे. ते त्यावरून आम्ही लगेच आणि ती जी बातमी आहे ती आम्हाला एका उल्हासनगरच्या व्यक्तीने दिलेली आहे. त्यानुसार आम्ही त्याचा नंबर ट्रेस करून त्या व्यक्तीला आणलं. त्या व्यक्तीला आणल्यानंतर त्यांनी सांगितले की अशी मी कुठलीही बातमी दिली नाही, परंतु आम्ही kalyan railway station control room आणि रेल्वे अथॉरिटीला कळवल्यानंतर त्यांनी लगेच कल्याण रेल्वे स्टेशनची पा पूर्ण चेकिंग केली. पूर्ण डॉग स्क्वॉड, बॉम्ब स्क्वॉड यांनी पूर्ण चेकिंग झाल्यानंतर असं निदर्शनास आलं की सदरची बातमी ही खोटी आहे. त्या खोट्या बातमीच्या आधारावर आम्ही अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.